4 528 Sudhakar Adbale.
528.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
सभापती महोदय, चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्र हे आशिया खंडातील सर्वात मोठे वीज केंद्र आहे. केंद्रामध्ये कोळसा हा रोपवेच्या माध्यमातून जातो, त्यामुळे मोठ्या प्रमाणात धुळीचं प्रदूषण या ठिकाणी झालेलं आहे. महाऔष्णिक वीज केंद्रात वापरला जाणारा कोळसा हा निकृष्ट दर्जाचा असल्याने संचामधून मोठ्या प्रमाणात राख आणि धूळ हवेमध्ये उडते आणि केंद्रीय प्रदूषण मंडळाने दिलेल्या निर्देशांकाचं त्या ठिकाणी पालन झालेलं नाही, मोठ्या प्रमाणामध्ये उल्लंघन झालेलं आहे. तर या संदर्भात माझा स्पेसिफिक प्रश्न असा आहे की निकृष्ट दर्जाचा कोळसा वापरून अनियमितता करून प्रदूषणात भर घालणाऱ्या चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्रातील अधिकारी व यास पाठबळ देणाऱ्या चंद्रपूर नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यावरती कारवाई करणार का? दुसरा माझा प्रश्न आहे, हवा प्रदूषण कायदा 1981 कलम 22 नुसार कोणत्याही परिस्थितीत अशा कारखान्याकडून निर्धारित मानकापेक्षा प्रदूषणाचा स्तर जादा होऊ नये. कलम 24 नुसार कोणत्याही परिस्थितीत आणि कोणत्याही वेळी अशा कारखान्याची यथोचित तपासणी करण्याचा अधिकार प्रदूषण नियंत्रण मंडळाला आहे.
वाढवणं म्हणजे गरम होते.
तेव्हा प्रदूषण नियंत्रण मंडळाने सदर वीज केंद्राची आजपर्यंत तपासणी केली का आणि दोषी अधिकाऱ्यावरती कारवाई केली का?
मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय सदस्यांचा प्रश्न अत्यंत स्पेसिफिक आहे. प्रश्नातच त्यांनी 8 आणि 9 या चिमटीच्या संदर्भामध्ये प्रश्न उपस्थित केलेला आहे. याच्याबद्दलची नक्कीच आम्हाला तक्रार प्राप्त झालेली आहे. तक्रारीच्या अनुषंगाने तपासले असता 8 नंबरमध्ये प्रदूषणा आपण दुरुस्तीचे त्यांना आदेश दिलेले आहेत. तिथलं जे इलेक्ट्रोस्टॅटिक प्रेसिपिटर आहे ते तपासून पाहून त्याच्यामध्ये कमीत कमी राखेचा तिथे म्हणजे धुराडा व्हावा याच्या संदर्भामधले आदेश दिलेत आणि 9चा संच बंद केलेला आहे. संबंधित दुरुस्त्या करून ते संच सुरू करण्याला त्यांना सांगितलेलं आहे. प्रदूषण असं होऊ नये, त्या उद्योगांनी जास्तीत जास्त जे आमचे निकष आहेत त्याप्रमाणे काम करावं हे आमचा ज्याच्यावर जोर असणारच आहे. पण प्रदूषणाला रोखण्यासाठी कडक कारवाई करण्याची पण गरज आहे. ती नक्कीच निश्चितच मी आपल्याला खात्री देते ती भविष्यामध्ये होताना दिसेल. आणि 15 लाखाची जप्त करणं ही पुरेशी नाही हेही आपलं म्हणणं आहे, आमचंही असंच म्हणणं आहे. आणि म्हणून मी काल विधानसभेच्या सभागृहावर सांगितले की एक कमिटी नेमून जे चंद्रपूरसारखा भाग आहे जिथे समूह आहे उद्योगांचा जो प्रदूषणकारक परिस्थिती आहे त्या ठिकाणी मी एक निकष लावून की ह्यांच्या जे आपण जप्त करतो त्यांचं डिपॉझिट त्याची किंवा त्यांचे जे पैसे आपण त्यांना ते एक शिक्षा म्हणून जप्त करतो त्याच्यामध्ये वाढ करण्यात येण्यासंदर्भात एक समिती गठीत करू आणि ती समिती आम्हाला जो अहवाल देईल त्याप्रमाणे आम्ही पुढची कारवाई करू.